बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधील क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी वरिष्ठांनी घोटाळा करायला सांगितलं असा फरार आरोपीचं म्हणणं आहे. फरार आरोपी हर्षकुमारने हर्ष हर्षकुमार क्षीरसागरने लेटर बॉम्बच टाकलाय. संभाजीनगरमध्ये विभागीय क्रीडा संकुलाचा एकवीस कोटी एकोणसाठ लाखांचा घोटाळा करून फरार झालेला आरोपी हर्षकुमार क्षीरसागरने पोलिसांना सात पानांचं पत्र पाठवलंय. बँक अधिकारी आणि विभागीय उपसंचालकांच्या सांगण्यावरूनच निधी लंपास केल्याचा दावा त्यानं पत्रात केलाय. आरोपीने पत्रात काय म्हटलंय पाहूयात. माझे वरिष्ठ विभागीय क्रीडा उपसंचालक संजय सबनीसांनी आपल्यामार्फत निधी घेतला. यात बँकेचे अधिकारीही सहभागी होते. अमरावतीच्या भेटीत त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली होती. आम्ही सांगू तसंच वागण्यासाठी माझ्यावरती दबाव टाकण्यात आला. मी सहा जून पासून रोज दहा लाख काढण्यास सुरुवात केली आहे. पुढे ती पंधरा लाखांपर्यंत वाढली. अधिकाऱ्यांनीच मला माझ्या कुटुंबाच्या नावावरती फ्लॅट्स घ्यायला लावले. महागड्या कार, चाळीस लाखांचे दागिने, हिऱ्याचा पस्तीस लाखांचा चष्मा घ्यायला लावला. मी चौकशीला तयार आहे. माझ्या नावावरची संपत्ती विकून निधी परत मिळवू शकता.